आपण पूजेसाठी बसतो आणि लगेचच जांभई, डोळ्यात पाणी, आळस, अचानक अंग जड होतं, अंगावरती काटे येतात. कधी विचार केला आहे का की हे का होतं? खरंच हा आळस आहे की देवाचा संकेत किंवा शरीराचा काही विज्ञान? स्वामी समर्थांनी अशा क्षणी काय सांगितलं आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आज आपण हे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही बाजूंनी समजून घेणार आहोत. शेवटी मी तुम्हाला पाच महत्त्वाचे उपायही सांगणार आहे. तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे ईश्वरा माऊली या चॅनलवरती. तर आजचा विषय अतिशय संवेदनशील आणि मनाला भिडणारा आहे, कारण की हा प्रत्येकाच्या आयुष्यातील अनुभव आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की यात काही सत्य आहे सांगणार मी, जे तुम्हाला पूजेबाबतचे विचार जे आहेत ते बदलून टाकतील तुमचे. तर आपण त्याआधी जाणून घेऊयात की पूजा करताना जांभई का येते. तर ह्यामागे वैज्ञानिक कारण असं आहे की पूजा करताना शरीर रिलॅक्स होते, श्वास मंदावतो आणि त्यावेळेस मेंदूला जास्त ऑक्सिजनची गरज असते. तर हा ऑक्सिजन बॅलन्स करण्यासाठी आपोआप जांभई येते आपल्याला. म्हणजे आळस नाही, शरीराचा ऊर्जा संतुलनाचा मॅक्झिम आहे हे. तर मानसिक कारण देखील असू शकतं. दिवसभरातील थकवा, टेन्शन, मेंदूची ओव्हर थिंकिंग, ओव्हरलोड यामुळे पूजेच्या वेळेस शांत वातावरणात ते बाहेर पडतं. तर हा डिटॉक्स होत असतं शरीर. तर शरीर सैल झालं की देखील जांभई जी आहे ती येते. तर हे झालं वैज्ञानिक कारण. तर ह्यामागे आध्यात्मिक कारण म्हणजे जेव्हा मन शांत होतं तेव्हा प्राण म्हणजेच ऊर्जा स्थिर होत असते. जांभई येणे म्हणजेच ऊर्जेचा प्रवाह सुरू होणे. स्वामी समर्थ दृष्टीने स्वामी म्हणतात, मन जेव्हा अंतर्मुख होतं तेव्हा देहाचे विकार बाहेर पडतात. जांभई येणे म्हणजे शरीरातील जडतत्व, थकवा, नकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्याचा क्षण. ही चांगली गोष्ट आहे. पूजा यशस्वी होते याचा संकेत असतो. डोळ्यात पाणी का येतं?
भावनिक डिटॉक्स. देवासमोर बसून मनातील भावना व्यक्त करून जे मनातील दडपण असतात ते बाहेर येतं. डोळ्यातून पाणी येणं म्हणजे मन हलकं होणं. मन स्थिर कलेक्शन म्हणजे शांत वातावरणात जी निगेटिव्ह सिस्टम असते ती रिलॅक्स होते. डोळ्यातील ग्लँड सक्रिय होतात आणि पाणी येतं. आध्यात्मिक संकेत जे असतात त्याचे ते काही लोकांना देवाचं स्मरण करताच अश्रू देखील येताना तुम्ही पाहिले असतीलच, कारण की त्यांच्या मनात भक्तीचा स्पर्श होतो. हा ईश्वरी अनुग्रहाचा लक्षण मानलं जातं. स्वामी समर्थ काय म्हणतात की स्वामी म्हणतात की भक्तांचे मन जेव्हा देवाशी जोडले जाते तेव्हा डोळे आपोआप ओलावतात. तर हे अश्रू म्हणजे अंतरंगातील शुद्धीकरण म्हणजेच इनर क्लिन्झिंग. म्हणून पाणी येणं हे वाईट नाही आहे, हा भक्तीचा अनुभव आहे. पूजा करताना आपल्याला आळस देखील येतो, तर तो का येतो? मनाचा विरोध असतो. पूजा म्हणजे मनाला नियंत्रण ठेवणे, मनाला शांत बसवण्याला आवडत नाही ते, म्हणून ते आळस, जडपण आणि उन्हाळ्यासारखं डोकं निर्माण होतं. तर नकारात्मक ऊर्जा जी असते त्यामुळे अनेकां अनेकदा आपण पाहतो की जेव्हा देवी देवतांचे स्मरण सुरू होते तेव्हा घरातील किंवा शरीरातील नकारात्मक कुंपण जे असतं ते हटतं. त्या प्रक्रियेत अंग जड होतं, आळस जाणवतो. प्राणशक्तीचा उतार चढाव जो आपण म्हणतो त्यामध्ये ध्यान, पूजेच्या सुरुवातीला ऊर्जा खाली जाते म्हणजेच आळस येतो आपल्याला. ध्यानापुढे गेल्यावरती ऊर्जा वाढते, मग ती ताजेतवाने आपल्याला पूजा केल्यानंतर वाटते. तर स्वामींचा वास्तववादी दृष्टिकोन यामागचा म्हणजे स्वामी म्हणतात मनाचा आळस हा आध्यात्मिक प्रवासातील पहिला शत्रू. आळस येणे म्हणजे साधनेची सुरुवात. मन विरोध करतं म्हणून आळस येतो. भक्ती वाढली की तो हटतो.
म्हणून आपल्याला काही आपण मनामध्ये जेव्हा ठरवतो की मी ही सेवा करणार, ही पूजा करणार, त्यावेळेस काही ना काही अडचणी येतात. त्यामुळेच स्वामी जे आहेत तर त्यापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला आपला जो भक्तीचा मार्ग आहे तो वाढवावा लागतो, मग आपण स्वामीपर्यंत पोचू शकतो. तर लोकांची चुकीची समजूत आहे की बरेच लोक म्हणतात की पूजा करताना जांभई आली म्हणजे पूजेला दोष, डोळ्यात पाणी आलं म्हणजे अशुभ, अंग जड झालं म्हणजे भाव नाही. तर पण हे सर्व चुकीचं आहे. यामागे वैज्ञान, भावनिक प्रतिक्रिया आणि आध्यात्मिक प्रक्रिया असतात. स्वामी परंपरेतील वास्तव्य म्हणजे स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे की शांत चित्त झालं की भक्तीला त्याचे अंतरंग दिसते. पूजेच्या वेळी जांभई देहाचं शुद्धीकरण, पाणी मनाचं शुद्धीकरण, आळस मनाचा विरोध आणि त्यातूनच भक्तीची खरी सुरुवात होते. स्वामी म्हणतात की ज्याचे मन हलके त्याचे कर्म फळते. म्हणून पूजेच्या वेळी अशा प्रक्रिया येणं म्हणजे मनाच्या थराचे तुटणे. तर यावेळेस काय करावे? काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, ते तुम्ही पाच उपाय करू शकता. तर पूजेच्या आधी तीन खोल श्वास घ्या. श्वास खोल घेतल्याने मेंदूला ऑक्सिजन भेटते, त्यामुळे तुम्हाला जांभई कमी येईल. दुसरं म्हणजे चेहरा धुवून पूजा करा. व्यवस्थित फ्रेश होऊन पूजा करायला बसा, म्हणजे डोळ्यांचे नैसर्गिक पाणी जे आहे ते बॅलन्स होते. तिसरं म्हणजे पूजेची वेळ ठरवा. शरीर, मन एक टाईम रुटीन जे आहे ते ओळखतं. चौथं म्हणजे आळस आला तरी पूजा थांबवू नका. हेच मनावरती नियंत्रण ठेवण्याचे खरे क्षण आहे. स्वामींचा मंत्र जपा. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनाची थकवा, विकार, ऊर्जा लगेचच कमी करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला देखील पूजा करत असताना, कोणती सेवा करत असताना जर काही अशा अडचणी येत असतील तर त्यावरती तुम्ही हे छोटे उपाय जे आहेत तर ते करू.
करू शकता.
तर मित्रांनो, पूजा म्हणजे केवळ देवासमोर बसणे नाही, तर आपल्या आतल्या थरांशी सामना करणे आहे. तर जांभई येणे, पाणी येणे डोळ्यामध्ये, आळस येतो, तर याला यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे. चुकीचे समजू नका तुम्ही याला.
हा तुमचा भक्तीचा प्रवास आहे. पण जर ते जास्त प्रमाणात जर होत असेल तर तुम्ही हे काही उपाय करून तुमची जी सेवा आहे ती भक्तिपूर्ण करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ ज्ञानदायी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. आपण लवकरच भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.